आषाढी वारी सोहळ्यात विठ्ठलाच्या दर्शनाची आस घेऊन आळंदी येथून निघालेल्या संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं आज सकाळी 10 वाजून 40 मिनिटांनी सोलापूर जिल्ह्यातील धर्मपुरी येथे आगमन झालं. पालकमंत्री चंद्रकांत पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी व सोलापूर जिल्ह्यातील प्रशासकीय अधिकाऱ्यांनी पालखीचं स्वागत करून माऊलींच्या पादुकांचं मनोभावे दर्शन घेतलं. माऊलीच्या पालखी स्वागतापूर्वी पालखी सोहळ्यातील आसवाचं पूजन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं. जय हरी vitthal, जय हरी vitthal नामघोषानं यावेळी आसमंत दुमदुमला. टाळी वाजवावी, गुढी उभी राहावी, वाटती चालावी पंढरीची या संत वचनानुसार टाळ मृदंगाच्या गजर आणि मुखानं जय हरी vitthal, जय हरी vitthal, ज्ञानोबा तुकाराम याचा जयघोष करत वारकरी पालखी सोहळ्यात तल्लीन झालेले आढळून आले. प्रत्येक वारकऱ्याच्या चेहऱ्यावर विठ्ठलाच्या दर्शनाची आस दिसून आली होती. विठुरायाच्या दर्शनाच्या ओढीनं वारकरी पंढरीचं अंतर एक एक पाऊल जवळ करत आहेत. सोलापूर जिल्ह्यातील पालखी प्रवेशानंतर माऊलींची पालखी पाटबंधारे विभागाच्या विश्रामगृह येथे विसाव्यासाठी थांबली असता पालखीच्या दर्शनासाठी परिसरातील वारकरी, भाविक व ग्रामस्थांनी आलोट गर्दी केलेली आढळून आली. धर्मपुरी येथे विसावा घेतल्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील पहिल्या मुक्कामासाठी संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींची पालखी नातेपुतेकडे मार्गस्थ झाली.